देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
संपूर्ण महाराष्ट्रभर एक फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन. M S E D C L meter reader कंत्राटी कामगार संघटनेचे आंदोलनाला सुरुवात होणार आहे. महावितरणला खऱ्या अर्थाने शासनाला आता जाग येणार आहे. जेव्हा पूर्णपणे काम बंद होईल तेव्हा महावितरणचे डोळे उघडतील. कंत्राटी कामगार म्हणजे वापरा आणि फेका असे नाही. संपूर्ण महाराष्ट्रभर डिजिटल मीटरला विरोध होण्याची शक्यता आता नाकारता येत नाही. आंदोलनाला आता खऱ्या अर्थाने सुरुवात होणार आहे, अशी माहिती जिल्हा अध्यक्ष नाशिक कृष्णा नाना घाटोळ यांनी दिली आहे. सत्तावीस तारखेला जिल्हा अधिकारी कार्यालयात निवेदन देखील देण्यात आले आहे. जिल्हा अधिकारी यांनी देखील या विषयांमध्ये लक्ष घालावे अशी मागणी होत आहे. आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचून आमच्यावर बेरोजगारीची वेळ येणार नाही याची काळजी प्रशासनाने घ्यावी अशी मागणी संघटनेच्या माध्यमातून होताना दिसत आहे. आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. विद्युत मीटर रीडर कामगारांना समान वेतन लागू करावे. किमान वेतन कायद्याअंतर्गत सर्व मीटर रीडर यांना रोजगार उपलब्ध व्हावा. साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार उपलब्ध व्हावा. वैद्यकीय सुविधा लागू कराव्यात. महावितरणतर्फे कंत्राटी कामगार म्हणून समाविष्ट करावे म्हणून काम बंद आंदोलन करत आहे. महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार असल्याचे जे महाराष्ट्राचे अठ्ठावीस हजार कर्मचारी आहे, हे कर्मचारी बेरोजगार होणार आहे. त्याकरिता शासनाने अगोदर आमचा बेरोजगाराचा प्रश्नाबद्दल निर्णय घ्यावा, नंतर हे स्मार्ट मीटर बसवण्यात यावे. मागील अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री म्हणत होते की कुठलीही घरगुती स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाही. हळूहळू व्यावसायिक व घरगुती ग्राहकांना तुमचा मीटर खराब सांगून स्मार्ट मीटर बसवायला सुरुवात केली असल्याचा कंत्राटी कामगारांनी आरोप केला आहे. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार कर्मचारी काम करतात. सध्या हे स्मार्ट मीटर जर बसवले तर कामगार बेरोजगार होतील, कृष्णा घाटोळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच कुटुंबावर उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. जनतेचे तसेच मीटर रीडरचे अतोनात नुकसान होणार आहे. म्हणून आम्ही काम बंद आंदोलन करायला सुरुवात करणार आहोत. याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील अशी माहिती जिल्हा अध्यक्ष कृष्णा घाटोळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. निवेदन देतेवेळी संतोष जाधव, नितीन मगर, संदीप पाटील, रवींद्र पवार, राकेश माळवे, दावल अहिरे, अमोल कांबळे, बाळासाहेब बोराडे, प्रकाश गायके, योगेश कदम, गणेश मुठाळ, रमेश बोराडे, बाळासाहेब बोराडे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, मीटर रीडर कर्मचारी उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.